अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. क्षणोक्षणी वाटे स्वामी नामाचा आधार, स्वामी संग धरता कोण राहील निराधार. श्री स्वामी समर्थ. जेव्हा सर्व मार्ग बंद होतात तेव्हा स्वामी आपल्या भक्तांना योग्य मार्ग दाखवतात. स्वामी तुम्ही आहात ना पाठीशी, मग कसलीही खंत नाही. तडजोडीच्या या जीवनात कसलीही चिंता नाही. मृत्यूनंतर जे जे काढून घेतले जाईल तो संसार असेल, पण मृत्यूनंतर जे चितेच्या ज्वालासोबत लपेटून येईल ते तुमचे कर्म असेल. म्हणून नेहमी कर्म चांगले करा. स्वामी म्हणतात, बाळा, चांगल्या वेळेत गर्व करू नकोस आणि वाईट वेळेत हार मानू नकोस, कारण वेळ ही नक्कीच बदलते. जे दिवस आज आहेत ते उद्या राहणार नाहीत. आज तू हा संदेश ऐकायला आला आहेस, याचा अर्थ तुझा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि हाच विश्वास कायम ठेव आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐक. तुझ्या आयुष्यात नक्कीच सर्व काही चांगले घडणार आहे. बाळा, आजचा हा संदेश तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. बाळा, तुझा आमच्यावर विश्वास असेल आणि जर तू आम्हाला मानत असशील तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये आमच्या नामाचा जयघोष करायला विसरू नकोस. आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून इतर स्वामी भक्तांना जॉईन हो. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा लक्षात ठेव, जे भक्त आमच्यावर विश्वास ठेवतात, आमची मनोभावे सेवा करतात, ते भक्त कधीच संकटात जास्त वेळ अडकून राहत नाहीत. बाळा, तू आयुष्यात स्वतःला सुधरवण्यात इतका व्यस्त हो की दुसऱ्याच्या चुका शोधण्यासाठी तुला वेळच मिळाला नाही पाहिजे. माणसाने समोर बघायचे की मागे यावर पुढचे सुख आणि दुःख अवलंबून असते. बाळा, जर तुला आयुष्यात सुखी व्हायचे असेल तर तुला तुझे दुःख, तुला झालेला अपमान आणि तुझी वाईट वेळ विसरून पूर्ण प्रामाणिकपणे प्रयत्न करावे लागतील. बाळा, जोपर्यंत तू स्वतः हार मानत नाहीस तोपर्यंत जगातील कोणतीच शक्ती तुला हरवू शकणार नाही. म्हणून बाळा, परिस्थिती कितीही वाईट असू दे तरीही तू हार मानू नकोस आणि आमच्यावर कायम विश्वास ठेव. जर तुझा आमच्यावर विश्वास असेल तर आत्ताच कमेंटमध्ये हो स्वामी आई, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप कर.
स्वामी म्हणतात, बाळा, आज तू हा संदेश पाहत आहेस, हा योगायोग नाही तर आम्ही घडवून आणलेला योग आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, मी तुला ताकद दिलेली आहे, बुद्धी दिलेली आहे, स्मरणशक्तीही दिलेली आहे. तू स्वतःला सिद्ध करू शकशील असे सर्व काही आम्ही तुला दिलेले आहे. बाळा, या सर्वांचा वापर करूनही जर तुला यश मिळत नसेल तर विश्वास ठेव, त्या ठिकाणी तुला यश मिळवून देण्यासाठी आम्ही तिथं नक्कीच धावून येणार. पण बाळा, जर तू प्रयत्न न करता आमची कृपा मिळवून जर तू आयतोबा बनणार असशील तर मात्र ते आम्हाला चालणार नाही. असे आम्ही त्यांच्याच मदतीला धावून येतो जे प्रामाणिक प्रयत्न करतात. बाळा, जर यशाच्या शिखरावर पोहोचायचे असेल तर तुला तुझे प्रयत्न प्रामाणिकपणे करावे लागतील, तुला तितकेच कष्टही करावे लागतील. अरे, या प्रवासात लोक तुझा अपमान करतील, पण तो अपमान सहन करून तुला पुढे जावे लागेल. जेव्हा तू यशाच्या शिखरावर पोहोचशील तेव्हा हेच लोक ज्यांनी तुझा अपमान केला होता, ज्यांनी तुझी निंदा केली होती, तेच लोक तुझे नाव सांगून त्यांचा मान वाढवतील. म्हणून बाळा, आयुष्याच्या या खडतर प्रवासात खचून न जाता, डगमगून न जाता आमच्यावर विश्वास ठेव आणि पुढे जात राहा. तुझे प्रयत्न तू चालू ठेव, यश नक्कीच तुझ्या पायावर लोळण घेणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, जोपर्यंत तुझ्यामध्ये अहंकार आहे तोपर्यंत तुझ्या आयुष्यामध्ये अडचणी ह्या येणारच. बाळा, सूर्य हा संपूर्ण विश्वाला उष्णता आणि प्रकाश देतो, परंतु जर सूर्याची किरणं ढगाआड झाली तर मात्र तसे होत नाही. सूर्याचा प्रकाश आणि उष्णता हा ढगांमुळे आड राहतो, तसेच हा अहंकार आहे. बाळा, जर हा अहंकार तुझ्या हृदयाला व्यापून असेल तर मात्र तुझ्या हृदयातील प्रेम, आदर हे सुद्धा त्या ढगाआड झालेल्या उष्णता आणि प्रकाशाप्रमाणे असेल. तेव्हा देखील तुझ्या प्रेम आणि आदर या विश्वाला, तुझ्या जवळच्या लोकांना, तुझ्या मित्रमंडळींना आणि तुझ्या नातेवाईकांना तो दिसू शकणार नाही. म्हणून बाळा, अहंकार हा सर्वात माणसाचा वाईट शत्रू आहे. त्यापासून तू नेहमी सावध राहा.
त्याच्यापासून लांब राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, आम्हाला माहीत आहे की तू तुझ्या आयुष्यात खूप दुःखी झाला आहेस, खूप कष्टी झाला आहेस आणि त्यामुळे तू आनंदाच्या शोधात आहेस, पण तुला कोणत्याच गोष्टीतून आनंद मिळत नाही आहे. तर बाळा, आमचे हे वाक्य नेहमी लक्षात ठेव. बाळा, तू आयुष्याचा आनंद शोधतो आहेस, तर गुरुचरित्रातून हे शिकायला मिळते की आयुष्यातला आनंद हा पैशावर अवलंबून नसतो, तर तो परिस्थितीवर अवलंबून असतो. बाळा, जसं तू पाहशील त्याचप्रमाणे तुला सर्व जग दिसेल. बाळा, जर एक व्यक्ती फुले विकत घेऊन आनंदी होतो, तर दुसरा व्यक्ती तीच फुले विकून आनंदी होतो. बाळा, आनंद हा मानण्यावर आहे. आनंद हा तुझ्या आसपासच आहे. त्याला तू ओळखायला शिक, मग बघ तू कधीच दुःखी होणार नाहीस. श्री स्वामी समर्थ. बाळा, प्रत्येक गोष्ट पाहताना तुझा पाहण्याचा दृष्टिकोन हा सकारात्मक ठेव. ही संपूर्ण दुनिया नकारात्मकतेने भरलेली आहे, परंतु त्यातूनही तू जर सकारात्मकतेने पाहशील तर तुला संपूर्ण जग हे सकारात्मकच दिसेल आणि तुझ्या आयुष्यात घडणारी प्रत्येक गोष्टही सकारात्मकच असेल. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच परिपूर्ण माहितीचे आणि स्वामींचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या भक्तिमार्ग ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा, कारण महाराजांची केलेली कोणतीही सेवा ही वाया जात नाही. त्याचे फळ आपल्याला महाराज नक्कीच देतात. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.